साक्री तालुक्यात पिंपळनेरसह परिसरात अनेक दिवसानंतर वरुणराजा बरसला. काही दिवसांपासून पावसाचा मोठा खंड पडल्याने प्रचंड उकाडा आणि दमट हवामानाचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत होता. रविवार दिनांक 17 रोजी सकाळपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत साक्री तालुक्यातील पिंपळनेरसह लगतच्या अनेक गावात मुसळधार पावसाने हजेरी लावली. सुरुवातीला पावसाचा कमी जोर होता. काही मिनिटातच पावसाने रौद्ररूप धारण करत मुसळधार बॅटिंग सुरू केली. मुसळधार पावसामुळे शहरातील सर्व रस्ते पाण्याखाली गेले, तर पिंपळनेर साक्री रस्त्यावर पाणी साचल्याने वाहने घसरण्याच्या अनेक घटना घडल्यात. रस्त्यावर पाण्याचा प्रचंड साठा झाल्याने वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले.